काय बाळू भाऊ,
हो.
तुला क्रिकेट आवडत का?
क्रिकेट? अरे गंठन, माझ्याकडे नाही बॉल नाही बॅट आणि मला खेळायला इंटरेस्ट नाही भाऊ.
अरे क्रिकेट खेळायच नाही, क्रिकेट बघायला आवडत का?
मग <laughs> काय क्रिकेट बघायला आवडत बेटा? त्या टीव्हीवर उगा आपलं बारीक बारीक दिसते तर चित्रण म्हणे, क्रिकेट बघायला आवडत तुला?
टीव्हीवर नाही, तुला डायरेक्ट थिएटरात घेऊन जातो, थिएटरात.
थिएटर?
हा, असं भव्य थिएटर असतो.
अरे स्टेडियम म्हणते त्याला.
हा, ते स्टेडियम का रेडियम काय तिथं जातो, तिथं घेऊन जातो तुला.
हा, तिथं काय आला?
अरे आपण पहिली लाईन VIP लाईनीत बसतो.
इथं गाव भरी हिंडतो म्हण तुला थिएटरात स्टेडियम वर घेऊन जातो. काही गाडी तो गंठन तू तर.
अरे तो धोन्या नाही का, धोन्या?
धोन्या? कोण?
माही माही.
कोणता माई?
तो महेंद्रसिंग धोनी, 7 नंबर, तो लांगडा 7 आकडा.
हा, त्याचं काय?
ते मित्र आहे ना आपला.
कोणाचा?
माझा.
तो हा धोन्या मित्र ऐकला सका भाऊ, खरं का काय?
हा. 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 खोटं बोलायचं सवत नाही आपलं.
हो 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 अयो, आणि का फोटो काढला होता त्या संग?
आता होळीला आलता ना तो बॉम्बलायला होळीला.
कुठं? इथं?
हा.
हा इला
मग ते बॉम्बलला, त्या संग मी बी बॉम्बललो शिमग्याचं मस्त बी आ, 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 करून.
हा.
आणि ते मला म्हणलं मी जातो आता IPL ची तयारी करावी लागन, आणि तू येणार असला तर म्हणलं ये, तुला डायरेक्ट VIP पुढची लाईन.
हा,
म्हणजे सर्कशील कसं पुढून चांगलं दिसतं तसं IPL पण चांगलं दिसतं पुढून.
खरं आईला चल बरं होईल राव.
मग येतो का तू?
हा येतो, पण मला सरपंचाला विचारावं लागेल जरा, महत्वाचं काम आहे म्हणून गंठन सगळं जायचंय मला.
मग तू पटकन ये सरपंचाला विचारून मला आवाज दे, मी त्यावर घरी जाऊन आवरितो.
हा हा इला खरंच राव, काय राव अवघड आहे रे भाऊ तू.
हा मग.
हा. <laughs> चल जाऊ का मी?
हा.
येतो आवरू ना. आईला.
याला काय टुक टुक खेळता रे ह्यो प्रेम आहे ह्यो, हा?
खेळताच येत नाही राव त्याला नीट, काय खरं नाही.
अरे बघ, एक एक रनाने कस काय जिंकन राव? सिक्स फोर मारायचं ते दिलं सोडून राव.
अवघड आहे, अवघड आहे. अरे हाण ना, हाण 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 हाण.
हाय का सोडला.
केलं.
बॉलर आहे एवढा देऊ राहिला त्याला खेळायला, तर त्याला चान्स देऊन पण तो खेळणार राव.
प्लेअरच असे त्यांना खेळताच येत नाही रे नीट.
त्याच्यामुळे हारत ते आतापर्यंत ते शेवटचा चान्स आहे ते बरं का, आता जाते ना बाहेर.
हा. बघ ना राव.
हो बघ, मार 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 पण
खेळ खेळ खेळ.
लय टुकू टुकू खेळते रे.
एक एक मग आम्ही एवढ्या वेळ तेच बघू राहिलं घंटा त्याला नीट वाढायला एवढं देऊ राहिलं. बॉलर बिलर पण एवढा चांगला बॉलर आहे का ते?
पुढे यायचं आणि उचलायचे ना.
भंगार बॉलर आहे त्यो. आणि त्याला ह्यो खेळायला नुसतं टुकू टुकू खेळू राहिला, काय मजा आहे राव.
पण इथं मोबाईलवर बघण्यात मजाच नाही, मोबाईल आणि टीव्हीवर. डायरेक्ट तिथं स्टेडियम का रेडियम म्हणतात ना, तिथं जाऊन बघायची मॅच.
अरे स्टेडियम आणि तिकडे जायला येड्या घंट्या, तुका सोपं आहे का ते?
मग
अरे आपल्याला पैसे नाही लागत तिथं.
इथंच आपलं बरं आहे मोबाईल.
आपल्या घरचे बसलेले काय तिथं फुकट द्यायला बघून मग.
ते धोन्या मित्र आहे माझा, तुकडीत होतो आम्ही बरोबर.
कोण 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 धोन्या?
धोन्या.
धोन्या आपल्या गावात धोंड्या म्हणतो का तू?
हा, धोन्या आणि धोंड्यातला फरक कळतो का तुला?
मग मी तुला तेच विचार, तुला फरक कळतो का यातला? धोन्या धोने. होय होय कमले.
होय खरं राव.
आता शिमग्याला आलता तेव्हा काढलाय फोटो आम्ही.
घंटे
आयला खरं रवी.
मग
तू ओळखीच्या तुझ्या ते
तुकडीत बरोबर होतो आम्ही. मी त्याला धोन्या म्हणतो, ते मला गंठ्या म्हणतो.
हा लय लांबवर ओळख आहे राव तुझ्या घंटे.
हा मग आता तिने बोलवलं त्याला डायरेक्ट स्टेडियम मध्ये पहिल्या लाईनीत VIP खुर्च्यात बसून मॅच बघायची.
हा होय.
तुला बोलवलं त्यांनी?
हा हा, मी आपण इथं ते चेअर गर्ल इथं नाचत असते शेजारी जवळच.
तू जाणार आहे?
हा मग
आम्हाला जा घेऊन.
तुम्हाला होय?
हा
हा
नको भाऊ,
का नको?
माझ्याकडे पैसे नाही ना तुम्हाला न्यायला आणायला.
पैसे नाहीत होय.
जायचं यायचा खर्चाचं आम्ही बघतो ना काहीतरी, जायचं यायचं करू आम्ही नियोजन.
हा
मग द्या मला हजार हजार रुपये.
पण VIP तिकिटाचं जर भेटलं नियोजन तर मग
तिकीट नाही, 500 पास.
500 डायरेक्ट.
पास आहे का?
हा, पण आमदार खासदार बसते ते ती एकदम VIP line आहे.
म्हणजे आम्हाला पण VIP नाही भेटन.
हा,
थांब ना, जाऊ नको करू नियोजन, आपण काय करावं लागेल?
हा
हजार हजार रुपये द्या, जायला यायला लागेल ना मग.
हजार हजार.
आता थोडं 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 देतो तुला, थोडं देतो आता.
हा मग पहिलीच इनिंग बघायची मग.
मग लगेच बाहेर यायचं का?
हा मग
बाकीच्या नंतर देतो ना मग.
हा
आता 500 आहेत माझ्याकडे, तुझ्याकडे किती आहे?
मग 500 हजार झाले.
अरे 500 आणि 500 1000 झाले. राहते 1000 ना, गाडीत बसलं तुला देतो ना.
ठीक आहे, मग आवरून सवरून या मस्तपैकी. हा
चालतंय.
हा तयार होतो आम्ही, लगेच येतो. कधी निघायचं आपल्याला?
5:30 वाजता निघू.
पाच चालतंय.
चालन. किती वाजले आता? अर्धा पाऊण तास आहे का अजून?
हा एक तास आहे अजून.
चल मग आम्ही होतो आवरून घंट्या.
आणि गावात बॉम्ब बॉम्ब करू नका,
नाही नाही, कोणालाच माहित नाही.
नाही नाही
नाही तर 5 4 आणि माणसं 40, मी छटाक चक्कर मी 5 डुक्कर.
नाही नाही.
अरे तू आम्हाला भेटलंच नाही, तू काय म्हटलंच नाही.
हा ओके,
तेरे बी चूप मेरे बी चूप, काय विषयच नाही. ओके चल डन भाई.
जाऊ का?
हा
हा ऐला घंट्या, पण आमचे तर फोटो बी काढ भाई धोनी सोबत. चल चल चल. चेअरमन, त्या घंट्याची राव कुठून कशी मैत्री निघाली त्या धोनी सोबत.
हम्म. काय बोलतोय ते? काही तापा सोडीत ते उग काहीतरी पिल्लू सोडीत असते ते.
अहो खरं, अहो त्या धोनी सोबत अहो त्याची इतकी त्याने आम्हाला सांगितलं, स्वतः सांगितलं तर सांगितलं, पण आहे ना त्याने आम्हाला फोटो बी दाखवला, फोटो.
हा.
तो पण ठीक होता, सांगत होता हो माझी मैत्री आहे, मी जात असतो मुंबईला, मी जात असतो पुण्याला, त्यावेळेस आमची भेट होती, IPL BPL खेळायला गेला की मी स्टेडियमला बसतोय, तो मला सांगत होता.
अरे
पण आहे ना त्याने जेव्हा आम्हाला फोटो दाखवला तेव्हा आम्हाला खरा विश्वास बसला.
अरे काय ऐकतो या मिकरी फाट्याच्या पुढे गेलेला नाही का ठेकावा.
काय?
आणि ते कुठे ते मुंबई पुणा IPL तिकडे असं असतं व्हय कुठे?
बरं थांबा थांबा थांबा, आम्हाला विश्वास पटत नव्हता.
हा
आम्ही ज्यावेळेस फोटो बघितला आणि त्यावेळेस आमचा विश्वास पटलाय. तुम्हाला माहिती आहे घंटा कसा आहे?
हे बरं का, ते आता त्याचे ओळखीचे लोक बरोबर ते येडच आहे आणि काही लोक त्याला ओळखतात बी, असं नाही म्हणजे.
मग हो सांगता येत नाही कोणा थ्रू, एखादा थ्रू नाही का मैत्री झाली, फोन नंबर भेटला, ह्यो भेटला, आता ह्याचं कसं बोलवचन, बोलता बोलता धोनीला इम्प्रेस केला असेल त्यांनी, झाली ओळख, नंबर बिंबर आला असेल, फोटो बिटो काढून दिला.
तसा पाठपुरावा करायला लय डेंजर आहे तो.
मग
बरं पुढं काय मग, काय झालंय असं ओळख, एवढं काय त्याचं काढला असेल फोटो. पुढचा काय विषय?
मग आता फोटो काढले तर मग आता त्याच्यासोबत ओळख आहे धोनीची, तर मग आपण पण आपला काहीतरी फायदा साधून घेतला पाहिजे ना राव. आपले पण काहीतरी जाऊन फोटो बिटो होईल, IPL BPL IPL ची मॅच बीच असतात चालू, मग आपल्याला IPL मॅचला जाता येईन, बघता येईन.
हे अरे अरे काय म्हणला आपण? ते म्हणलाय का तसा IPL चा काही त्या धोनीची ओळख आहे, पण धोनीने काही तिथं आपल्याला आज जाऊ देईन का, हा विषय महत्वाचा आहे.
अहो पास बीस तिकीट बिकीट आहे म्हणला माझ्याकडं.
मग
म्हणजे धोनीने गंठ्याला तिकीट पाठवलंय, मग असं मुद्द्यावर या ना, एवढा वेळ एवढा फापड पसारा करतो तर अरे हा तर महत्वाचा विषय आहे.
मग
मग बरं ठीक आहे ठीक आहे, गंठनला दिलं असेल पाठवून धोनीने तिकीट, मग बघू करू प्रयत्न जाऊन, मग मस्तपैकी मॅच वगैरे बघू IPL मध्ये जाऊन.
आपण आम्ही
तुम्ही बसा पुढच्या रांगेत, मी घेतो सोबत ब्युटी पार्लर, मग आम्ही बसू जरा पाठीमागच्या रांगेत मॅच बघत. आणि मग काय आपलं थोडेसे मुंबई मधलं फिरणं होईल, दोन चार पॉइंट होते.
पनवेल बिनवेल भी जाएंगे ना अपन, पनवेल को भी. आ
आणि मग काय आता पनवेल बिनवेल तिथं काय मग.
चलो जल्दी, कल सुबह पनवेल निकलना है.
वा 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 वा, ते काय पनवेल ते काय काय मुंबईची ती चौपाटी, जुई चौपाटी, गा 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 ब्युटी पार्लर संघ म्हणल्यावर मग कसं झन्नानल. कुठे गेली? शाळेला आत्ता होती ना इथं.
हो सरपंच, बरं झालं भेटली.
खरे
काय झालंय, त्या गांठ्याने का IPL चे तिकीट आणले तर.
घंटेनी IPL चे?
हा हा.
अरे आपल्या डोंगरावर भरणारे टुर्नामेंटचे आणले असते.
अहो नाही, खरंच त्यांनी फोटो दाखवलाय त्या दोन्ही बरोबर, त्यांनी खरंच तिकीट आणले तर.
बर.
एक काम करा ना तुम्ही,
हा.
माझं STचं जाण्या येण्याचं तिकीट काढा ना.
आणि तिथलं खर्च?
कुठलं? तिथलं खर्च बघू मी, मला फक्त जाणं येऊन तेवढं मॅच बघन.
अरे बाळू, तिथं टॅक्सीला पैसे लागते, ऑटोला पैसे लागते, जेवायला पैसे लागते, नाश्त्याला पैसे लागते. नुसतं IPLचं तिकीट फुकट भेटलं म्हणून जमन का?
यांच्या बरोबर जातो, यांच्या बरोबर होईन मा.
कोण कोण चालले अजून?
सगळे येत, प्रेम्या, कामल्या, चेअरमन, मग गंठन
येतो IPL ची तर मोठी साथ आली म्हणायचं आपल्या गावात.
द्या एवढे STचं तिकीट एवढं तरी उघड्या डोळ्याने ते धोनी ते कोहली आणि ते बघणार राव.
कोहली नाही, कोहली असतं ते.
हा ते कोहली का काय म्हणते त्याला.
मग तुला एसटीला यायला जायला खर्च देऊ का?
हा STला यायला जायला खर्च दे तेवढे.
पण ठीक आहे, चल घेऊन जा पैसे तिकिटाचे आणि थोडेफार 1000-500 वरती राहून दे.
हा
एखादा त्या मुंबईत चुकला बिकला तर घरी यायला नको का?
हा नाही नाही मग द्या तर वर पैसे आता ते त्यांनी तिकीट आणले बघू ना आता काय होईल ते.
हा ठीक आहे साहेब, कधी यायचं तुम्हाला? ठीक आहे, ठरल्यावर सांग मला. हा?
हा चाल.
घेऊन जा मग, जाऊ का मग?
हो हो खायला बरं झालं गाड्या.
चेअरमन,
हा बोला सरपंच, आज लय सवडीनं आले बा तुम्ही.
ते आमच्या कानावर आलं ते खरं आहे का?
आता यांच्या कानावर नेमकं काय आलंय बा?
काय म्हणले?
नेमकं काय कळलंय तुम्हाला आमच्या विषयी असं?
म्हणजे असं लय आहे का काय कळायला?
<laughs> आता कोणता किस्सा तुमच्या कोणत्या कानावर आलाय आम्ही तरी काय सांगायचं.
अहो किस्सा बिस्सा नाही आला, तुम्ही IPL ला जाणार आहेत म्हणे.
हा ते मुंबईला आणि ते क्रिकेट, हे असं IPL बघायचं आणि खेळायचं आपल्याला इंटरेस्ट असतं वय.
हा हा
आता काय खेळ आहे का ते? एक चेंडू, एक फळी, 3 लाकडं आणि 11 माकडं, हे असे कुठे खेळत असतो वय सरपंच आपण.
मग कोणत्या खेळात इंटरेस्ट आहे तुम्हाला?
अहो आपला रांगडा माणूस हे लाल मातीतला खेळ आहे आपला कबड्डी. <laughs> हे असे पुढे एकदा आम्ही मांडी थोपटून गेलो, हे असा गडी जर मिठीत मारला सरपंच गावा तर गडी किती बोंबाला तर हे चेअरमन सोडित नसतोय.
खरंय हो, खरंय तुमचं.
आणि पुरा दम निघुस तर <laughs> मग पाठी जेव्हा आम्ही पार करतो तेव्हाच मग गडी सोडणार.
म्हणजे तुम्ही IPL ला जाणार आहे, चुकीचं आहे म्हणायचं.
एकदम चुकीची आणि गल्लत माहिती आली.
काय आलं ते आमचा बाळू म्हणत होता का मला IPL ला जायचंय, त्या काय कुठं गांठ्यानी VIP pass का तिकीट आणलेत आणि तुम्ही तेवढा येण्या जाण्याचा खर्च करा. म्हणलं करू बाबा, पण ते बाळू कधी फाट्याच्या पुढे गेला नाही, त्याला मुंबईला चुकन मकन म्हणून म्हणलं तुमच्याकडे यावा. जर तुम्ही जाणार असेल तर तुम्हाला सांगायचं होतं त्या बाळूला व्यवस्थित घेऊन जा, घेऊन या. तुम्ही शहाणे सुरते माणसं येत, हे प्रेमियन कामल्यान गांठ्याला काय माहिती मुंबईतलं, म्हणून तुमच्याकडे आलतो खरं तर मी.
अहो पुढे एक गाचपान घेऊन मुंबईला जाता, चुकले बिकले तर तुमचं ते क्रिकेटर राहायचं आणि सगळंच राहायचं. हे असेच गावात राहू द्या, कुठं नादी लागत यांच्या.
जाऊ द्या आता.
तुमचा तर प्लॅन नाही ना जायचा?
छे छे, या असल्या गोष्टींसाठी मी नसतो वेळ देत. निर्धास्त झाला असतो तुम्ही जाणार म्हटलं, पण तुम्ही जाणार नाही म्हटलं. आता त्या बाळाला कसं समजून सांगावं?
बाळ्याला तिकडे दारे धरायला पाठवा, नाही ऐकलं तर 2 ठोके द्या. आणि कशाला ती मुंबई बिंबईचा नाच सोडून द्या तुम्ही.
ठीक आहे चला, जाऊ का मग?
हा बिनधास्त.
काय सांगतो बाळाला नको म्हणून.
हा हा आईला बरं झालंय सरपंचानी कॅन्सल केलं. जर सरपंच जर स्टेडियमवर आले असते तर आपलं जाणं कस काय झालं असतं.
राम राम.
राम राम.
यायचं का IPL ला?
IPL ला?
हा.
तुम्ही चालले का?
मी चाललो. धोनी आहे ना, धोनी मित्र आहे आपला.
हां हां, असं का? अरे वा.
लहानपणी लहानपणी एकत्र खेळायचो आम्ही दोघं.
हां हां.
मी एकदा क्रिकेट खेळताना नाही का, तिने धोनीने बॉलिंग टाकली आणि मी बॅटिंग केली, सिक्स.
हां.
तर त्याला अरे हे ते हेलिकॉप्टर शॉट, ते माझ्याकडूनच शिकला.
खरं हां.
आणि एकदा चिंचा पाडायला गेलतो आम्ही. आम्ही लहानपणी चिंचा पाडायचो, बोरं पाडायचो, पपया चोरून आणायचो.
बरं.
मग चिंचा अशी पाडायला गेलो, दगड फेकला आणि ते चुकून लागलं धोनी डोक्यात, त्याला इथं कोच पडली.
हां हां. अरे.
मग ती कोच दिसू नये म्हणून मग ती केस वाढवली होती तिने.
हां, बरोबर बरोबर.
ती कोच भरली आता, मग आता बारीक केस केली ती.
चला.
लय भारी मित्र आहे ती, आम्ही बतुकडीत होतो बरोबर.
चला ना सर, कधी जाणार आहेत मग? जाऊ, मी पण येईन थोड्या वेळाने.
आता जाईन थोड्या वेळाने. हा चल येऊ का मी? कुठं गप्पा मारीत बसलो.
चल हो सर. हो सर, ओके ओके, चला.
चालले तुमचे काम. हा काय सरपंच,
काय नाही बसलोय उन्हाचं, आता काय करावं, काम नाही धंदा नाही.
तुम्हाला यायचं का IPL बघायला?
IPL नाही खरे गांठे, आपले दिवस आहेत का IPL बघायचे?
हा. अहो मित्र आहे आपला खास ते धोनी आहे.
धोनी.
आम्ही लहानपणी विट्टी दांडू, गोट्या, सूर पारंब्या खेळायचो.
असं
शाळेत बतुकडीत बरोबर होतो आम्ही.
तुम्ही खेकडे सोबत धरीत असता.
सगळे खेकडे बिकडे कोंबड्या चोरून आणायचो, खायचो रात्री.
भारी गंमत आहे राव मग गंठन तुझी.
हा मग.
आज काय कोणी दुसरं भेटलं नाही काय?
नाही नाही, सगळे येणार आहे, चोर म्हणून ते पण येणार आहे IPL बघायला. तुम्हाला यायचं का सांगा.
असं होय, बर. बाळू सांगत होता मला, मला तिकिटाचा खर्च गंठन करणार आहे VIP pass, मला STचा द्या.
VIP pass.
आणि काय म्हणले गंठनकडं फोटो बिटो येतं धोनी बरोबर काढलेले आहे का नाही?
आहे ना.
आईला भारी राव. मी बी आलो असतो बरं का, पण काय लय माग काम आहेत माझ्या बरं का.
हा.
आणि आता तू म्हणतो चेअरमन आणि ते बी जाणार आहे, तर आता काय काय होईल माहितीये का? चेअरमन आणि तुम्ही सगळे जाताना IPL खायला आणि ते आपलं बघायला, आणि तिकडून आला का माझ्या पुढे फुल शायनिंग मारतान.
बघायला बघायला. हा मग.
हा, मग आम्ही IPL बघून आलो आणि तुम्ही गावातच बसले, टुकटुक माकड बी म्हणता तुम्ही.
म्हणते ना.
तो चेअरमन तर असे फोटो दाखीन ना, असे मोठ्या फ्लेक्सवरच फोटो लावीन.
लावतीन ती इथं गावात फाट्यावर.
आईला माझ्या डोक्यात एक आयडिया आली राव.
काय?
मी IPL बघायला जाणार नाही, पण मी खोटंच सांगन मी IPL बघायला गेलो होतो. मग ते म्हणते ना दिसले कास काय नाही, तर मी म्हणून तुम्ही वेगळ्या मॅचला होते, मी रोहित शर्माच्या मॅचला गेलो होतो.
हा
हा, मग मी काय करतो आता, रोहित शर्मा बरोबर एक फोटो काढितो, म्हणजे कसा खोटा खोटा आपला आहे का नाही, आणि तोच त्यांना दाखवतो का मी रोहित शर्माच्या मॅचला गेलतो म्हणून.
हा हा. जमन ना.
माही ना 1000 रुपये घालायची तयारी, खर्च करायची तयारी. बघ कोणी जर असा रोहित शर्मा बरोबर माझा फोटो एडिट करून देत असेल तर.
हजार? अहो हजार लय झाले.
असं
आपलं फाट्यावरचा शेतवाला आहे का, ती 100 रुपयात देतो फोटो बनवून.
हा, तर किती दिल ते?
मी 50.
50 दिले ते ना?
हा.
धोनी बरोबरचा फोटो एडिट करायला?
नाही म्हणजे सरपंच.
कळालं मला भाऊ सगळं गंठ्या. ती पोच किती माहिती आहे ना मला, सरड्याची धाव कुंपणापर्यंत. हा, मी इकडे पाट्याच्या पुढे जात नाही, तुला यष्ट्याच्या पाट्या कळत नाही आणि तू धोनीचा मित्र आहे. कमून केलं पण तो असं काय येड्यात काढलं गावाक?
अहो मला आहे ना IPL बघायला जायचं होतं, पण माझ्याकडे पैसेच नव्हते आणि कोणी मला गोडी गोडीत मागून पैसे दिले पण नसते.
म्हणून तर असं केलं ना?
हा.
किती पैसे गोळा केले गावातून?
आतापर्यंत 18,380 रुपये झाले.
काय गंठ्या, 18,000 तुला मिळाले, पण आता त्या ज्यावेळेस या लोकांना कळणार आहे ना तो काय एडिटिंग केलेलं आहे. हा, आता बघ काय होतंय आणि भोग तुझ्या कर्माची फळं.
चला, मला सिक्स पाहिजे प्रेम्या, प्रेम्या, मला सिक्स पाहिजे हा.
हा, मी चेअर गर्ल, चेअर गर्ल.
आता मला फोर पाहिजे, फोर.
हेलिकॉप्टर. आला जागेत धरून ठेवा.
हेलिकॉप्टर.
आ!